मी कुमारी निवेदिता नितीन मुळुक, इयत्ता 10वी, शाळा श्री बेल्हेश्वर विद्या मंदिर बेल्हे, आपणासमोर विषय मांडत आहे एक महान कर्मयोगी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. स्वतःसाठी व स्वतःच्या कुटुंबासाठी आपलं आयुष्य जगणारी माणसं आपल्याला पावलं पावली भेटतात, पण या समाजासाठी आपलं आयुष्य वेचणारी माणसं ही लाखात एखादी असतात. त्यांचं जगणं हे इतरांना प्रेरणा देणारे असते आणि त्यापैकीच एक म्हणजे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. ज्ञानाचा दिवा महाराष्ट्रातल्या मनामनात पेटवणारे, लोकांच्या मनात स्वाभिमान रुजवणारे, देव दगडात नसतो तर माणसात असतो हे हेरून इथल्या लोकांमध्ये माणुसकी पेरणारे लोकमहर्षी, शिक्षण महर्षी म्हणजे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. वंचितांना उपेक्षितांना अक्षराचा स्पर्श दिला, वंचितांना उपेक्षितांना अक्षराचा स्पर्श दिला. ज्ञानाचे दान देण्या झोपडीत कर्मवीरांचा जन्म झाला, ज्ञानाचे दान देण्या झोपडीत कर्मवीरांचा जन्म झाला. ज्ञानाचा कुंभ गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत पोहोचवण्यासाठी.